एक कोटी चाळीस लाख, एक कोटी पन्नास लाख माझ्या बहिणींनी फॉर्म भरले, माझ्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले. आज एक कोटी दहा लाख माझ्या बहिणींच्या खात्यात हे पैसे जमा झाले. हे आजवरच्या इतिहासातलं पहिलं काम आहे. पहिलं काम आहे की अशा प्रकारचा निर्णय सरकारने घेतला तुमच्यासाठी. आणि म्हणून माझा छोटा व्यवसाय, देवपूजाचा सामानाचा व्यवसाय, कुणाचा साड्या विकण्याचा व्यवसाय, कुणाचा आणखी छोटा मोठा व्यवसाय असेल, त्याच्यामध्ये देखील आम्ही हे पैसे गुंतवणूक गुंतवणूक करू. किती मोठा विचार आहे. खरं म्हणजे या महिला भगिनी ज्या आहेत, खऱ्या अर्थाने ही अर्थव्यवस्थेला चालना देणारी ही सगळी माझी बहीण आहे. कारण हे पैसे मार्केटमध्ये येणार, हे पैसे पुन्हा बाजारात येणार, अर्थव्यवस्था मजबूत होणार आणि खरं म्हणजे त्या शहराला, त्या जिल्ह्याला अर्थव्यवस्थेमध्ये चालना मिळणार. आणि म्हणून महिला सक्षम तर देश सक्षम, माझी बहीण सक्षम तर आपलं राज्य सक्षम, आणि ते आम्ही करणार. आज खऱ्या अर्थाने जर आपण पाहिलं तर या दीड हजार रुपयामध्ये आम्ही थांबणार नाही. अनेक योजनांची माहिती आमच्या देवेंद्रजींनी पण दिली, अजितदादांनी पण दिली, पण मी आपल्याला सांगतो, ही योजना आम्ही दीड हजारावर थांबवणार नाही. तुम्हाला एकच सांगतो, जशी राज्याची आर्थिक ताकद वाढेल, दीड हजारचे पावणे दोन हजार होतील, दोन हजार होतील, अडीच हजार होतील, तीन हजार होतील, किंबहुना त्याही पेक्षा जास्ती होतील. ही काटकसर करून आपली भगिनी घर चालवत असते. रेशनचे पैसे, दुधाचे पैसे, शाळेची फी, दुखलं खुपलं त्याची व्यवस्था, ह्या सगळ्या गोष्टी करताना ही काटकसर करत असलेली माझी बहीण आहे.